मी मोर्चा नाही काढणार, आम्ही संघर्ष यात्रा काढणार. जरांगेच्या समोर काका पवारांच्या सांगण्यावरनं पंचायत राजच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पोलरायझेशन करण्यासाठी ते जर काय जाणार असतील मुंबईला, कारण लिगल त्यात काहीच नाही हो. तर आम्ही ओबीसी लोकांना जर बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे ओबीसी मधून जर माणसं उद्या निवडणुकीला उभी राहिली, आमची लाईन आहे, टॅग लाईन आहे, मूळ ओबीसीनी मूळ ओबीसीला मतदान करायचं. तो कुठल्याही पक्षाचा माणूस असो, त्याला बायकॉट करणार, त्या पक्षाला आम्ही मतदान करणार नाही.
तुम्ही आता आज चॅलेंज केलं म्हणे, त्या लक्ष्मण हाकेने चॅलेंज केलं की जरांगे पाटलाचं जर हे चालू झाली 27 ऑगस्टची तयारी तर आम्ही प्रति आंदोलन करणार. मी सरकारला विनंती करतो, या कुत्र्यांना आवरा, शांतता व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी हा आमचा हेतू आहे. हे कुठल्या कुठे बरळतेत, आम्ही आमच्या बांधवांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. आणि लक्ष्मण हाकेला सांगू इच्छितो, तुम्ही आम्ही भांडतोय सरकारशी, तुम्ही भांडा सरकारशी. आम्ही कुठल्या जातीच्या, कुठल्या पक्षाच्या आणि कुठल्या नेत्याच्या विरोधात नव्हतो, नाही. आम्ही आज या बांधवांनी सांगितलं धाराशिवच्या या ठिकाणी आम्ही बघितलं, ओबीसी बांधव आले, धनगर बांधव आले, दलित समाज बांधव आले, मातंग समाज बांधव आले, डॉक्टर्स आले, इंजिनियर आले, वकील आले. यांनी प्रत्येकाला अर्धा अर्धा एक एक तासाचा वेळ दिला. 100-100 लोक करून कॉर्नर बैठका घेण्यात आल्या आणि अजूनही चालू आहे. त्यामुळं आम्ही जाती जातीमध्ये भांडणं होऊ नये या उद्देशात आहोत. आणि सर्व इतर जातीच्या समाज बांधवांना एक विनंती करतो, हे दोन जे कुत्रे सोडलेले आहेत मार्केटमध्ये यांच्यावर विश्वास ठेवू नका. आम्ही तुमच्या जातीच्या विरोधात नाही, आम्ही लढतोय आमच्या जातीच्या आरक्षणासाठी, कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. एवढीच एक विनंती करायची. लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आता कुठे जायचं? मुंबईला. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. पश्चिम महाराष्ट्राच्या वेशीवर धाराशिव या ठिकाणी आपण सध्या आलेलो आहोत आणि प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. सकाळी 10 वाजल्यापासून आज रात्री जवळजवळ 10, 11, 12 वाजेपर्यंत manoj jarange patil यांना हजारो लोक येऊन या ठिकाणी भेटले आणि प्रत्येकाने सांगितलं की आम्ही आमची सेपरेट गाडी घेऊन मुंबईला येणार आहे, दादा तुम्ही काळजी करू नका. दादानी प्रत्येकाला 50-50, 100-100 जणांचा ग्रुप करून त्यांना नियोजन सांगितलेलं आहे. प्रत्येक गावागावातून, तालुक्या तालुक्यातून, वाड्या वस्त्यांमधून समाज बांधव येणार आहे. धाराशिवचे समाज बांधव जे नेहमी अग्रेसर असतात त्यातले आपले समाज बांधव या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून आपण धाराशिवून कशी तयारी आहे ते नियोजन ऐकूया.
जय शिवराय. आज सकाळी 10 वाजता संघर्ष योद्धे manoj jarange patil धाराशिवमध्ये आले. आल्यापासून एक मिनिटही त्यांना बसायला वेळ मिळालेला नाही. इतकं या धाराशिवकरांनी त्यांना प्रेम दिलेलं आहे. म्हणून पहिल्यापासून म्हणलं जातं की धाराशिव जिल्हा आणि मनोजदादा पाटलांचा बालेकिल्ला, ही म्हण आज आणखीन एकदा खरी ठरलेली आहे. आजच्या दौऱ्यामध्ये दादांनी सांगितल्याप्रमाणे अशी कुठलीही मोठी बैठक नव्हती घ्यायची. ती फक्त बैठक अशी चर्चा घडवायची होती की प्रत्येक विभागाशी त्यांना चर्चा करायची होती. त्या बैठक विभागामध्ये डॉक्टर विभाग असेल, मेडिकल विभाग असेल, शिक्षक विभाग असेल, व्यापारी वर्ग असेल आणि इतर सगळ्या पक्षीय संघटना, जे जे पक्ष आहेत प्रमुख, त्यांच्या अधिकाऱ्यांशी बैठक होती. आणि सकाळपासून जेवढ्या बैठका पार पडल्या आहेत, अपेक्षेपेक्षा जास्त बैठका आमच्या पार पडलेल्या आहेत. जे मनोजदादांनी जे शब्द सांगितले होते किंवा 29 तारखेला आपल्याला मुंबईला काय कुठल्या दिशेने निघायचंय आणि कशा तयारीने निघायचंय, तर मनोजदादाच्या पुढे जाऊन धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक संघटनांनी दादांना सांगितलं की आम्ही ही तयारी करत आहोत. आमच्या गाव बैठका जवळपास 80% प्रत्येक तालुक्यातल्या गाव बैठका कंप्लीट झालेल्या आहेत. येणाऱ्या 10 दिवसामध्ये पूर्णपणे 100% आमच्या गाव बैठका कंप्लीट होऊन जातील, चावडी बैठका. आणि यानंतर जी काय आज दिवसभर इतर समाजाचे बांधव आलेले आहेत, तर ही मला असं वाटत नाही की कुठल्या जिल्ह्यामध्ये घडला असेल. प्रत्येक समाजाचा बांधव इथं येऊन दादांशी भेटून बोलून की आम्ही तुमच्या बरोबर आहोत. मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, मातंग समाजाचे बांधव असतील आणि ओबीसी बांधव सुद्धा या ठिकाणी आवर्जून भेटून गेलेले आहेत. हे खास करून कौतुक करावं लागेल की पाटील सकाळपासून त्यांनी वेळ जेवढा दिलेला आहे इतर समाजाने सुद्धा त्यांचं कौतुक करणं गरजेचं आहे. माझ्याबरोबर आमचे जी काय आम्ही मराठा सेवक धाराशिवची टीम काम करत आहोत जिल्ह्याची पूर्ण, तर त्या ह्याच्यामध्ये पूर्णपणे योगदान दिलेलं आहे, त्यांच्या बरोबर आहोत.